भरपूर विद्यार्थी जवाहरलाल नवोदय विद्यालयाची परीक्षेची तयारी करतात. वर्ग पाचवीमध्ये असणारे सर्व विद्यार्थ्यांनी जानेवारी 2025मध्ये जी परीक्षा झाली होती त्याचा निकाल लागलेला आहे. तर वर्ग सहावीकरता प्रवेश नवोदय विद्यालयामध्ये घेण्याकरता तो निकाल लागलेला आहे. तर निकाल तो कसा चेक करायचा ते आपण इथं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तत्पूर्वी जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण चला व्हिडिओ सुरुवात करूया. सर्वात अगोदर जे आहे आपण गुगलमध्ये जायचं. गुगलमध्ये इथं CBSEIT आणि त्याच्यामध्ये .in आणि रिझल्ट, CBSEIT.in result. बघा CBSEIT.in result हे सर्च करायचं. सर्च केल्यानंतर पहिलं जे टॅब आहे याच्यामध्ये ओपन NVS Navodaya Vidyalaya समिती याच्यावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला इथं दिसेल सिलेक्शन टेस्ट रिझल्ट 2025. इथे तुम्हाला जो आहे तुमचा रोल नंबर जे आहे इथं तुम्हाला टाईप करतं, तुम्हाला इथं रोल नंबर, तुमचा रोल नंबर जो असेल तो इथं टाईप करायचा. मी इथे एक रिझल्ट चेक करतो निकाल. तर डमी हा एक रोल नंबर आहे 6, ठीक आहे. आणि विद्यार्थ्याचा नंबर घेतला आणि त्याची इथं जन्मतारीख, तर मी इथं विद्यार्थ्याची जन्मतारीख तर सिलेक्ट करायची आहे. पहिल्यांदा इथं इयर सिलेक्ट करून घ्यायचं, वर्ष, ठीक आहे. इथं वर्ष, डेट ऑफ बर्थ, नंतर याचा महिना आणि शेवटी इथं तारीख, दिनांक, ठीक आहे. असं मी इथं रोल नंबर आणि त्याचा डेट ऑफ बर्थ दोन्ही इथं सिलेक्ट केलं. नंतर इथं चेक रिझल्ट करायचं. चेक रिझल्ट केल्यानंतर तुम्हाला बघा इथं मेसेज येईल, जर तुमचा नंबर लागला असेल तर congratulation, you are provisionally selected for the admission असा रिझल्ट येईल. आणि याच्या व्यतिरिक्त मग तुम्हाला इथे येते की sorry no you are not selected असा मेसेज येतो किंवा your merit list not selected yet in selected, म्हणजे तुम्हाला सध्या नंबर लागला नाही, होऊ शकते तुमचा दुसऱ्या दिवसामध्ये नंबर लागतो, लागू शकते. तर सर्वांनी रिझल्ट चेक करा आणि इथं आपण व्हिडिओ थांबूया. Thank you.